लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
आपली उमेदवारी फिक्स, पैलवान चंद्रहार पाटील मिरज येथील सभास्थळाची पाहणी. आपल्या उमेदवारीबद्दल अजिबात धाकधूक नाही, उमेदवारी फिक्स असल्याचे सांगत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी त्यांना उद्धव ठाकरे यांचा फोन आल्याचं सांगितलं. 21 मार्च रोजी मिरजेत होणाऱ्या सभेवर उद्धव ठाकरे यांनी चर्चा केली असल्याचंही चंद्रहार पाटलांनी सांगितले. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये वाद होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ पातळीवर काय सुरू आहे याची मला कल्पना नाही, पण माझी उमेदवारी फिक्स आहे असा विश्वास चंद्रहार पाटलांनी व्यक्त केला. तसेच लोकसभा निवडणुकीसाठी आपण प्रचार सुरू केल्याचंही ते म्हणाले. चंद्रहार पाटील म्हणाले की माझ्या उमेदवारीबाबत आता मला अजिबात धाकधूक वाटत नाही. माझी उमेदवारी मातोश्रीमधून फायनल झाली आहे. वरिष्ठ पातळीवर आता काय चर्चा चालू आहे याची मला कल्पना नाही. सोमवारी रात्रीच उद्धव ठाकरे यांचा फोन आला होता. 21 मार्च रोजी मिरजेत होणाऱ्या सभेबाबत चर्चा झाली. आम्ही सभेच्या तयारीला लागलोय. महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे एकत्र काम करणार. जो उमेदवार असेल त्याच्या मागे राहण्याचा निर्णय झाला आहे. मिरज येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांची संवाद महासभा दिनांक 21 रोजी मिरज येथे होणार आहे. त्या सभास्थळाची पाहणी व नियोजन करताना पैलवान चंद्रहार पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
उमेदवारीबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आता आम्ही उमेदवारीच्या पुढे जाऊन आदरणीय साहेबांची परवा दिवशी 21 तारखेला होणारी सभा, ह्या सभेचं अतिशय भव्य दिव्य असं नियोजन चालू आहे. जवळजवळ 50,000 लोक बसतील अशी व्यवस्था इथं करणार आहोत. सांगली शहरामध्ये आल्यानंतर साहेबांचं जोरदार असं स्वागत होणार आहे. त्याच्यानंतर मिरज शहरामध्ये आल्यानंतर मोठ्या प्रमाणात स्वागत होणार आहे. आणि त्यानंतर या सभास्थळी तुम्ही आज तयारी बघता इथंच कार्यक्रमाची चालू आहे. आणि अतिशय भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम हा जनसंवाद यात्रेचा होणार आहे शिवसेना पक्षातर्फे. आणि उमेदवारी संदर्भात माझ्या मनात कुठलीही शंका राहिलेली नाही, कारण माझा प्रवेश झाल्यानंतर मला जो मातोश्रीमधून जो आदेश आला, मातोश्रीमधून जो शब्द आला तो कधीही माघारी जाणार नाही ह्याची मला नाही तर संपूर्ण शिवसैनिकांना खात्री आहे त्याची. त्यामुळे उमेदवारी बाबतीत मला कुठलीही मनात शंका नाही. आता येणाऱ्या काळातला आम्हाला सभा आणि प्रचार ह्या दोन गोष्टींवर आमचं काम चालू आहे.